gulabjamun बघताच आले ना तोंडाला पाणी, एकदम मऊसूत आणि माझे gulabjamun एकदम रसरशीत झाले आहेत. असे gulabjamun करण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तुम्हाला खवा कोणता निवडायचा, परत खव्यासाठी खवा कसा मळायचा, त्यामध्ये काय वस्तू टाकायची, त्यामुळे gulabjamun आपले मऊसूत होतात, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी gulabjamun करणार असाल तर तुम्हाला gulabjamun परफेक्टच जमणार, पण व्हिडिओ हा मध्ये स्किप करून बघू नका. स्टेप बाय स्टेप व्यवस्थित व्हिडिओ बघा, मग तुम्हाला gulabjamun एकदम परफेक्टच जमणार, पहिल्यांदा जरी तुम्ही करत असाल तरी. कढईतील gulabjamun किती मस्त रसरशीत दिसत आहे, त्यामध्ये पूर्णपणे पाक शिरलेला आहे. तुम्ही बघू शकता, मी एक gulabjamun तुम्हाला दाखवते, खाली पाक पण पडतोय त्याच्यातून, एवढे मस्त gulabjamun झाले होते. आता मी तुम्हाला प्लेटमध्ये gulabjamun घेऊन दाखवते. एकदम इझिली कट होतोय माझा gulabjamun चमच्याने जर कट केला तरी, आणि पूर्णपणे आतपर्यंत रस गेलेला आहे. बघा, पाक पूर्णपणे गुलाबजामुनमध्ये गेलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला एकदम परफेक्ट असे gulabjamun बनवायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. चला तर मग आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ते मी gulabjamun बनवण्यासाठी 1 किलो खवा घेतला आहे आणि 300 ग्रॅम गव्हाचे पीठ घेतले आहे. आता हा खवा मी खिसून घेणार आहे खिसणीने. जसं मी व्हिडिओमध्ये सांगते त्याप्रमाणे जर तुम्ही स्टेप केलीत ना, तुमचे gulabjamun सुरुवातीला जरी तुम्ही करणार असाल तरी फसणार नाही. तर अशा प्रकारे मस्तपैकी खवा बारीक करून घ्यायचा खिसणीनं. ज्या साईडला बारीक आहे खिसणी त्या साईडनंच खिसून घ्यायचा, म्हणजे आपल्या खव्यामधील जे बारीक बारीक गुठळ्या आहेत ना त्या सर्व खिसल्या जातील, एकही गुठळी राहणार नाही याची काळजी घेऊया आपण. आता मी इथे 1 किलो खवा सर्व खिसून घेतलेला आहे. आता हा खवा आपण मस्तपैकी मळून घेणार आहेत. आता हा 1 किलो खवा असल्यामुळे जास्त मळला जात नाही व्यवस्थित, त्यामुळे मी अर्धा खवा घेतला. अर्धा व्यवस्थित बघा, मी हाताच्या जो पंजा म्हणतात ना त्या साईडनेच असं घासून घासून मळत आहे. म्हणजे आपण भाकरीचं पीठ, आपल्याला गावाकडे सांगतात बघा, भाकरीचं पीठ आपण जेवढं जास्त मळू, चांगलं मळू, तेवढी भाकर एकदम मऊसूत होते. तसंच गुलाबजामुनचं पण आहे, जेवढा खवा तुम्ही असा रगडून मळचाल तेवढे gulabjamun एकदम परफेक्ट होणार आणि एकाही गुलाबजामुनला क्रॅक अजिबात जाणार नाही. आणि कितीही व्यवस्थित तळलो तरी पण gulabjamun आपला फुटतो, पण अशा प्रकारे तुम्ही gulabjamun केलात ना तुमचा gulabjamun अजिबात फुटणार नाही तेलामध्ये ना पाकामध्ये. त्यामुळे अशा प्रकारे मस्तपैकी खवा मळून घ्यायचा. आता सगळा खवा माझा मळून झालेला आहे.
आता यामध्ये थोडं थोडं करून गव्हाचं पीठ टाकून घेणार आहे. आता बघा, मला इथे 300 ग्राम, 1 किलोला 300 ग्रॅम गव्हाचं पीठ लागलं. तुम्हाला थोडंसं कमी जास्त लागू शकतं, एक 10 ग्रॅम कमी जास्ती लागू शकतं, कारण की खवा पण एखाद्या वेळेस पातळ जर असला तर जास्त पण पीठ लागू शकतं, त्यामुळे तुमच्या खव्यावर पण डिपेंड आहे. आता थोडासा माझा घट्ट खवा असल्यामुळे मला 300 ग्रॅम लागलेलं आहे गव्हाचं पीठ. मी यामध्ये बघा थोडा पण सोडा पण घातलेला नाही, फक्त गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि त्यानेच असं पीठ खवा मळून घेतलेला आहे. फक्त जास्त खवा मळण्याची आणि पीठ मिक्स करण्याची मेहनत आहे. जेवढं होईल तेवढं एकदम रगडून असा मस्त खवा मिक्स करून घ्या. आता मी राहिलेलं पीठ टाकून घेतले. तुम्ही 300 ग्रॅम पीठ घेऊ शकता 1 किलो खव्याला. जास्त जर घेतलात खव्याला पीठ, म्हणजेच अर्धा किलो, 1 किलोला अर्धा किलो जर घेतला ना, पिठाचंच टेस्ट लागते, खव्याची टेस्ट लागत नाही. आता मी हा अर्धा खवा करून चांगला मळून घेते, कारण की ह्याच्यात आता आपण पीठ मिक्स केलेलं आहे. आणि बाकीचा राहिलेला पण खवा असाच मस्त मिक्स करून घ्यायचा, म्हणजे पीठ व्यवस्थित खव्याला मिक्स होऊन जाईल. तुम्ही म्हणसाल की हा खवा घ्यायचा आणि मिक्सरला काढून घ्यायचा, तर तसं नका करू, कारण की खवा जर तुम्ही मिक्सरला काढलात तर एकदम पातळ होणार आणि बाइंडिंग होणार नाही. त्यामुळे खव्याला हातानेच मळून घ्यायचं कितीही केलं तरी. आता मी हा खवा बघा व्यवस्थित मळून घेतलाय. आता दुसरा पण खवा मिक्स करून घेते व्यवस्थित, कारण की 1 किलो खवा जर एकत्र मळत राहिलो तर आपला त्याला हे पोचणार नाही, म्हणतात ना जोर पोचणार नाही. त्यामुळे मी खवा असा अर्धा अर्धा करून चांगला मिक्स करून घेतलाय. आणि आता सगळा एकत्र करून त्याचा असा मस्त गोळा करून 10 ते 15 मिनिटासाठी झाकून ठेवूया, म्हणजे जे आपण त्यात मिक्स केलेलं पीठ आहे ना ते जाईल. आता तुम्हाला गोळा करून दाखवते पीठ भिजवायच्या आधीच. तरी आपलं पीठ मस्त भिजलेलं आहे आणि गोळा पण खूप छान होते बघा. मस्त असा gulabjamun तयार होते गोल गोल. हे बघा, आता मी याला 15 मिनिटासाठी झाकून ठेवते, तोपर्यंत आपण पाक करून घेऊया. इथे मी 900 ग्रॅम साखर घेतली आणि 300 ग्रॅम पाणी घेतले. किलो गुलाबजामुनच्या खव्यासाठी 1 किलो साखर घ्यायची आणि अर्धा किलोच पाणी घालायचं, म्हणजे 1000 ग्रॅम पाणी घेतलं तर 500 ग्रॅम पाणी टाकून घ्यायचं. तर इथं मी थोडंसं कमी पाक करते, कारण की थोडासा माझा पहिल्या गुलाबजामुनचा थोडासा पाक आहे, त्यामुळे मी 900 ग्रॅमची साखरेचाच पाक करते. आता यामध्ये विलायची पावडर टाकली, विलायची वाटून घेतली आणि ती टाकली.
आता आपल्याला हा पाक एकतारी करायचा नाही, याच्यामधली साखर पूर्णपणे विरघळू द्यायची आणि अशी छान अशी उकळी येऊ द्यायची. आणि उकळी आली ना, फक्त 5 मिनिटासाठी उकळी येऊ द्यायची आणि पुन्हा गॅस बंद करून ठेवायचा. आता तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते पाक. अशा प्रकारे जर पाक झाला ना, थोडासा पाक जाणवत आहे चिकट चिकट, अशा प्रकारे झाला की गॅस बंद करून द्यायचा, म्हणजे आपला पाक परफेक्ट झाला. आता मी इथे गॅस बंद करून ठेवते आणि gulabjamun तळण्यासाठी कढईमध्ये तेल घेते. gulabjamun तळण्यासाठी कढई अशी खोलगट घ्यायची आणि त्यामध्ये थोडंसं तेल जास्तच घ्यायचं आणि तेल चांगलं गरम करून घ्यायचं. एकदम कडक गरम करायचं नाही आणि गॅस फास्ट करायचा नाही. आपलं तेल असं गरम होत आलं की त्यामध्ये एक gulabjamun टाकून बघायचा आणि चेक करायचं. आता मी याचे gulabjamun करून घेते. आता यातला खवा मी थोडासा साईडला घेणार आहे आणि परत आणखीन छान असा मळून घेणार आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून gulabjamun तयार करणार आहे. अशा प्रकारे थोडासा खवा घेऊन चांगला असं रगडून पीठ मळून घ्या आणि अशा प्रकारे छोटे छोटे गोळे करून मस्तपैकी gulabjamun तयार करून घ्या. इथे मी एकसारखे असे गोल छान gulabjamun करून घेतलेत. तुम्ही लांबट आकाराचे पण करू शकता gulabjamun, तुम्हाला जसा आवडेल तसा आकार करू शकता. आता माझे gulabjamun तयार झालेत. इथे तेल पण छान गरम झाले. आता त्यामध्ये मी gulabjamun टाकून बघते. तुम्ही बघू शकता gulabjamun तळत आहे छानपैकी. गुलाबजामुनला कधीच टच करायचं नाही तेलात टाकल्यावर, असं साईड साईडनं झारा फिरवून घ्यायचा, म्हणजे gulabjamun छानपैकी एकसारखा तळला जातो. थोडंसं तेल माझं हलकंसं गरम झालं नव्हतं म्हणून थोडंसं gulabjamun चिटकला होता. आता तुम्ही बघू शकता कसा gulabjamun असा गोल गोल फिरत आहे तेलामध्ये आणि एकसारखा कलर येतोय त्याला. आणि तळताना एक काळजी घ्यायची, gulabjamun एकत्र 7-8 असे gulabjamun टाकायचे नाहीत तळताना, जास्तीत जास्त 4 ते 5 असे gulabjamun टाकायचे आणि मस्तपैकी तळून घ्यायचे. फक्त ना मंद आचेवर गॅस करायचा आणि gulabjamun तळून घ्यायचे. असं केल्याने gulabjamun मस्त एकसारखे तळले जातात आणि छान होतात.
आता तुम्हाला दाखवते gulabjamun किती छान असं तळलेलं आहे. आता मी इथे सर्व gulabjamun टाकून घेते. सर्व म्हणजे 4 ते 5 असे gulabjamun तेलामध्ये टाकलेत आणि लगेच तेलात टाकल्या टाकल्या झारी घालायची नाही, थोडंसं थांबायचं आणि असं साईड साईडनं असं तेलात फिरवत राहायचे gulabjamun, म्हणजे त्यांना एकसारखा असा कलर येतो. लालसर असा मस्त कलर आला की gulabjamun काढून घ्यायचे. आता मी इथे gulabjamun काढून घेते. किती सुंदर असा कलर आलाय. आता लगेच यामध्ये आपण gulabjamun टाकून घेणार आहोत पाकामध्ये. पण पाक हा आपला कोमट असला पाहिजे, म्हणजे थोडासा हाताला चटका बसेल असा असला पाहिजे, त्यावेळेसच gulabjamun टाकून घ्यायचे. इकडे gulabjamun तळायचे आणि लगेच इकडे टाकत राहायचं, म्हणजे पाक मस्त असं ओढून घेतात गुलाबजामुनला. तुम्ही इथे बघू शकता माझे 1 किलोचे gulabjamun तळून मस्त तयार झालेत आणि पाकात पण टाकून घेतले मी. मस्तपैकी 1 किलोचे खव्याचे gulabjamun तयार झालेले आहेत. मला सांगितल्याप्रमाणे मी आता काही टिप सांगणार आहे. म्हणजेच gulabjamun करताना पिवळसर असा खवा घ्यायचा, म्हणजे त्याचे gulabjamun छान टेस्टी होतात. त्यामध्ये थोडंसं फॅटचं प्रमाण असतं, त्यामुळे gulabjamun एकदम टेस्टी होतात. आणि gulabjamun चे मिश्रण व्यवस्थित असे रगडून मिक्स करायचं आणि पीठ पण घातल्याच्या नंतर गुलाबजामुनचं पीठ पण एकदम मिक्स करून घ्यायचं चांगलं. ज्यावेळेस तुम्ही एकदम रगडून मिक्स पीठ करचाल त्यावेळेस gulabjamun व्यवस्थित बाइंडिंग होते आणि gulabjamun तळताना फुटत नाही. gulabjamun तळत असताना मंद आचेवरच gulabjamun तळून घ्यायचे. जर फास्ट गॅसवर जर तुम्ही gulabjamun तळला तर बाहेरून कडक आणि काळपट होतात आणि मध्ये तसेच कच्चे राहतात. त्यामुळे gulabjamun हे मीडियम गॅस करायचा किंवा मंद गॅस करून तळून घ्यायचे, म्हणजे एकदम परफेक्ट असे होतात gulabjamun. Gulabjamun ज्यावेळेस तुम्ही पाकात सोडताना त्यावेळेस तुमचा पाक हा थोडासा कोमट किंवा थोडासा गरम असला पाहिजे, हाताला चटका लागेल अशा प्रकारे त्यावेळेस gulabjamun सोडायचे. आणि gulabjamun 5 ते 7 तास मुरवत ठेवायचे, म्हणजे gulabjamun एकदम रसरशीत होतात. अशा प्रकारे जर gulabjamun केलात तर मस्त असे पौष्टिक gulabjamun तयार होतात, कारण की खवा, गव्हाचे पीठ एवढंच यामध्ये आहे. तुम्हाला जर गव्हाच्या पिठाऐवजी मैदा टाकायचा असेल तर त्यामध्ये थोडंसं बेकिंग पावडर टाकून gulabjamun करू शकता. पण मी तर म्हणते गव्हाच्या पिठाचे एकदम परफेक्ट असे gulabjamun होतात. तुमचे gulabjamun अजिबात म्हणजे असे कडक होणार नाहीत. तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. गुलाबजामुनची रेसिपी कोणत्या कोणत्या गावातून बघताय ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही रेसिपी ट्राय केलात तर ते पण तुमचे gulabjamun कसे झाले ते मला सांगा. आणि कुक विथ अर्चना या चॅनलवर नवीन असतात तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you video पूर्ण बघितल्याबद्दल.